राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर सोलापुरात निदर्शने करण्यात आलेली आहे. ई व्ही एम विरोधात एक कृती समिती स्थापन करून या आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. जिथं मुंबईमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी सोहळा पाडत पार पडत असताना सोलापुरातील पार्क चौक येथील आंबेडकर पुतळा येथे सर्व पक्षातील नेत्यांनी एकत्रित येऊन ई व्ही एम विरोधात एक मोठं आंदोलन केलं. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेमधील प्रमुख नेते उपस्थित होते.
सरकार मोठ्या संख्येने आलेली आहे, मोठ्या संख्येने आमदार निवडून आलेले आहेत आणि त्यांचा शपथविधी सोहळा आझाद मैदानावर झाला.
अहो, तुम्हाला काय कळतं मिळतं नाही? कुठला महायुतीचं सरकार, कुठं महायुतीचं सरकार आलंय? अरे महाराष्ट्रात जे सरकार आलंय ते ईव्हीएम मशीनचं आलेलं आहे. महा ह्या महाविकास आघाडी सरकारचा ह्या महा या देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातून सुपडा साफ झालाय. भाजपचं नामो निशाण मिटाळय. अहो ह्यांना लाजी वाटते का शपथ घ्यायला? शपथ कुणाची वर घेतली? जनतेने ह्यांना निवडून दिलं नाही, यांना निवडून दिलं ईव्हीएम मशीनना. पहिले ईव्हीएम मशीन हटाव आणि देश बचाव. ज्यांना खर तर पुढच्या काळामध्ये मला या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना, युवकांना सांगायचं आहे, अरे राजा हो, ही आपल्यावरती आलेलं संकट आहे, म्हणजे तुमच्या आमच्या आई बापावर आलेलं संकट आहे. ईव्हीएम जर नाही बंद झालं तर भविष्यात ही भाजपवाली घोटाळा करून जे निवडून आली ती ती तुमच्या आमच्या घरावर नांगर फिरवली ती. आता या देवेंद्र फडणवीसांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेवरती नांगर फिरवण्याचं काम केलंय आणि असा मुख्यमंत्री ही सामान्य जनतेला मान्य नाही. ऐकून मला सांगा, अहो एक पक्ष मानायला तयार नाही, एक संघटना मानायला तयार नाही, शेतकरी मानायला तयार नाही, बहुजन मानायला तयार नाही. सगळी जनता म्हणते की निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या. का तुम्हाला त्रास होतोय? का तुम्हाला दुखायला लागले आता तुमचं? तुम्ही का घेत नाही? तुमचं पितळ उघडं पडतंय म्हणून घेत नाही. तुमच्यात जर दम आहे ना, तुम्ही जर आला असाल, जनतेने निवडून दिला असेल, तुम्हाला जर असं सांगायचं असेल तर तुम्ही दूध का दूध पाणी का पाणी करून द्यावा. आणि या माध्यमातून मला थेट आता हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाला विचारायचं आहे, का आता तुम्हाला दिसत नाही? आम्ही न्याय मागायचा कुणाकड? जनता न्याय मागते, रस्त्यावर उतरते. अहो सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, तुम्ही तरी न्याय द्या, तुम्ही तरी आदेश करा. या जातीवादी सरकारला या षडयंत्र रचून मशांचा घोटाळा करून निवडून आलेल्यांना यांना सत्तेपासून रोखायला पाहिजे होतं. का तुम्ही रोखलं नाही? का तुम्ही आदेश केला नाही? तुम्ही देखील त्यांच्या सामील झाला का काय? असं सर्वसामान्य जनतेमध्ये आता रोष निर्माण झालेला आहे. सगळीकडे चौका चौकामध्ये सध्या आता चर्चा चालू झालेली आहे की आपण न्याय मागायचा कुणाला, न्याय मागायचा कुणाला? अहो शासन तर न्याय देत नाही, कारण शासन देखील त्या राज्यकर्ते भ्रष्टाचाराबरोबर हात मिळवणी केलेली आहे. अहो राहिले सुलेला जर आमचा आता आमचा आम्हाला जर कुणाला सामान्य लोकांना वाटत असेल न्याय कुणाकडून मिळेल, तर न्याय मिळेल वकिलांकडून, न्याय मिळेल कोर्टाकडून. परंतु साधी गोष्ट आहे, कोर्टानं एवढा धोका दिला, कोर्टानं जे ह्या पन्नास चाळीस गद्दार फुटून गेल्यानंतर आमचे दोन दोन अडीच अडीच तीन तीन वर्ष निकाल लागत नाही. अरे लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. ज्यावेळेस काही पक्ष सुप्रीम कोर्टात गेले त्यावेळेस कोर्टाने एका तासात याचिका फेकून दिली. अरे मग आता न्याय मागायचा कुणाला? म्हणून आता जनता रस्त्यावर उतरते हे तरी लक्षात ठेवावं. मायबाप हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाला थेट विनंती आहे, अरे राजकारण गेलं चुलीत, राजकारण घाला खड्ड्यात, पण तुम्हाला देश वाचवायचा आहे. तुम्ही जर देश नाही वाचवला तरी भाजपवाले अख्खा देश विकून टाकतील. अरे लोकशाही येईल, गोरगरीब जनतेवरती शेतकऱ्यावरती नांगर फिरवला जाईल. ज्यावेळेस पूर्वीच्या काळामध्ये सगळ्याला लुटलं जात होतं तसं ही गुजरातवाले या महाराष्ट्राला लुटतील. म्हणून कृपया करून विनंती आहे हायकोर्ट सुप्रीम कोर्टाला, आपण लक्ष घाला. जनतेची जी मागणी आहे ती फेर निवडणूक घ्या, निवडणूक बॅलेट पेपर वरती घ्या, मग कळेल की कोण दोषी आहे. आणि दोषी तर शंभर टक्के आहेत. मला त्या माळशिरसच्या आमदाराचं कौतुक करायचं आहे, त्यांनी सगळ्या या शासनाची टरा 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 फाडून ठेवली, त्यांना दाखवून दिलं त्यांची जागा. जर तुमच्यात दम आहे ना, तुम्ही भ्रष्टाचार केला नाही ना, तुम्ही मध्ये घोटाळा केला नाही ना, का रे का तुम्ही घेतली नाही, का तुम्ही बॅलेट पेपरवर घेत नाही मतदान का? कारण तुम्ही शेण खाण्याचं काम केलंय तुम्ही. अरे अख्खा महाराष्ट्र पिसाळल्यासारखा तुम्हाला शिव्या घालतो, तुमचं तुम्हाला मतदान टाकायला माणसं नाही ती. अरे शेतकरी तुमच्यावर नाराज, महाराष्ट्रातले अठरा बड बारा बड बहुजन तुमच्यावर नाराज. अरे मतं तुम्हाला पडली कुठून? कुठून मतं पडली? बेरोजगार नाराज, कष्टकरी नाराज, कामगार नाराज, अरे व्यापारी नाराज. मग तुम्हाला मतं आले कुठून? तुम्हाला मतं ईव्हीएम मशीन दिलेली आहेत. म्हणून आमची मागणी आहे सुप्रीम कोर्टाकडे, या तुम्ही दखल घाला, तुम्ही तुम्ही लक्ष घाला, तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः याचिका दाखल करून घेऊन ही सरकार शपथविधी जी झालाय ती रद्द करा आणि परत एकदा निवडणुकीला आदेश द्या.